भारतीय शेअर बाजारातील घसरण आजही कायम राहिली. आज शेअर बाजार बंद होताना सेन्सेक्स एक हजार अठरा अंकांनी कोसळला आणि शहात्तर हजार दोनशे त्र्याण्णववर आला, तर निफ्टीमध्ये एक पूर्णांक तेहतीस टक्क्यांची घसरण झाली. आज एका दिवसात गुंतवणूकदारांचं सुमारे नऊ लाख कोटी रुपयांचं नुकसान झालं. त्यामुळं खऱ्या अर्थानं आता संयम आणि धीर ठेवण्याची गरज आहे. शेअर बाजारची आजची सुरुवातच घसरणीनं झाली. सकाळी साडेनऊ वाजता सेन्सेक्स एकशे बहात्तर अंकांनी घसरला. विशेषतः मिडकॅप आणि स्मॉल कॅप शेअर्समध्ये मोठी विक्री झाली. दिवसभरात शेअर मार्केटमध्ये घसरण कायम राहिली आणि सेन्सेक्स एक हजार अठरा अंकांनी खाली येऊन शहात्तर हजार दोनशे त्र्याण्णववर आला, तर तीनशे नऊ अंकांनी निफ्टी खाली आला आणि तेवीस हजार एकाहत्तरवर बंद झाला. त्यामुळे आज एका दिवसात गुंतवणूकदारांचं मार्केट कॅप नऊ लाख कोटी रुपयांनी खाली आलं. Zomato, Tata Steel, Tata Motors, Power Grid, UltraTech Cement, Kotak Mahindra Bank, L and T, Bajaj Finserv, Sun Pharma, T C S, Reliance Industries या कंपन्यांचे शेअर्स खाली आलेत, तर भारती एअरटेल या कंपनीचा शेअर हिरव्या रंगावर बंद झालाय. एकूणच भारतीय शेअर बाजारात सुरू असलेल्या या घसरणीमुळे गुंतवणूकदारांच्या संयमाची परीक्षा घेतली जातीये.